बुलढाणा नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून लक्ष्मी दत्ता काकस यांचा नामनिर्देशन अर्ज दाखल. नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी बुलढाणा नगरपालिकेत इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी होती. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या लक्ष्मी दत्ता काकस यांनी आज सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार धीरज लिंगाडे, शिवसेना उबाठा प्रवक्त्या जयश्री शेळके, राष्ट्रवादी शरद पवारचे जिल्हाध्यक्ष नरेश शेळके, दिलीप जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. बुलढाणा शहराला भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त करण्याचा संकल्प लक्ष्मी दत्ता काकस यांनी व्यक्त केला आहे.
बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी अ, निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा मुकाबला होणार आहे. आणि मी सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे. आपल्याला माहीत असेल की खूप मोठे मोठे दिग्गज पैशावाले लोक उमेदवार या रिंगणात आहे. कोणी दोन वेळेचा आमदार आहे, कोणी तीन वेळेचा आमदार आहे, कोणाजवळ पेट्रोल पंप, कोणाजवळ काही, कोणाजवळ काही, असे मोठमोठे अ, पैशावाले हे उमेदवार आज मतदारांना विकत घेण्याच्या गोष्टी करत आहे आणि निवडणुकीत आलेले आहे. कधी जीवनात त्यांनी कोणालाही अ, मदत केलेली नाही. सरकारी दवाखाना असेल, जनसामान्याचं काम असेल, नगरपालिकेचं असेल, जन्म मृत्यूचा दाखलासुद्धा यांनी कधी कोणाला काढून दिलेला नाही. आणि आता फक्त समाजाच्या भरोशावर, जातीच्या भरोशावर आणि त्याचा तेढ निर्माण करून निवडणूक लढवत आहे. त्यामध्ये मी एक सर्वसामान्य कुटुंबाचा अ, व्यक्ती आहे आणि माझी अ, पत्नी जी आहे ती या नगरपालिकेत नगर अध्यक्षाचा त्यांनी त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. एक सर्वसामान्य कुटुंब म्हणजे माझे वडील पाला आणून मला त्यांनी लहानचं मोठं केलं. तसंच माझी आईसुद्धा अ, कामाला शेतामध्ये जात होते. इथे क्वालिटी हाऊस आहे, त्या ठिकाणी माझ्या आईने कमीत कमी बारा ते चौदा वर्ष काम केलं. मी स्वतः आर व्ही कुलकर्णीच्या इथे अ, काम केलं आणि आम्ही सर्वसामान्यातले अ, कुटुंबातले आहे. आम्ही ही निवडणूक या नागरिकांच्या भरोशावर लढत आहोत. आम्ही आम्हाला जी उमेदवारी देण्यात आलेली आहे, मागे आता अ, गेल्या चोवीस तासा अगोदर खूप मोठ्या अफवा होत्या, पैसे घ्या, बसा, पैसे घे घेऊन उमेदवारी मागं घ्या, आम्हाला उमेदवारी द्या. आणि ही खे ह्या ज्या खेळ्या आहे ह्या आपल्याला माहीत आहे की कोण करत आहे. या बुलढाण्यामध्ये जो भय आहे तो भय आम्हाला इथून संपवायचा आहे आणि या नगरपालिकेत जो भ्रष्टाचार होत आहे तो आम्हाला इथून संपवायचा आहे. आमचे जे आघाडीचे जे नेते जयश्रीताई असतील, बुधवत साहेब असतील, शिंगणे साहेब आहेत, नरेश भाऊ शेळके आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ आहेत आणि या लोकांनी एक सर्वसामान्य कुटुंबाच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि ही जनता निश्चित आम्हाला भरघोस मताने निवडून देणारच आहे. आम्ही काही पैशाच्या भरोश्यावर निवडणूक लढत नाही, आम्ही ही फक्त कामाच्या भरोश्यावर आणि आमच्या इमानदारीच्या भरोश्यावर निवडणूक लढत आहोत. आमचे जे मतदार आहे सरासरी हे गरीब सरीब मतदार आहे. आज बुलढाणा शहरातील सगळं अतिक्रमण साफ केलेलं आहे. अतिक्रमण साफच्या नावाखाली गोर गरिबांना उठून दिलेलं आहे. आपल्या मागेच इथे जन्ममृत्यूचा एक विभाग आहे, त्या ठिकाणी जन्ममृत्यूमध्ये दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये गोरगरिबाकडून लुटले जातात. आमचं विजन आहे की कुठलाही व्यक्ती जन्म आणि मृत्यू याच्यासाठी नगरपालिकेत येणार नाही, आम्ही घरपोच सेवा देणार आहोत. रस्ते, नाल्या ह्या विकासाच्या गोष्टी होत राहील जोपर्यंत ही न आपण या पृथ्वीवर जिवंत आहे तोपर्यंत होत राहील. परंतु काही लोकांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा कुठला नगरसेवक हा ठेकेदार राहणार नाही. माझ्या घरातला सुद्धा कुठलाच व्यक्ती कुठल्याच प्रकारची ठेकेदारी करणार नाही. मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, आजही मी पैदल आहे आणि भविष्यातही पैदलच राहील. मला कोणाची भीती नाही आहे आणि एका जणाची, दोन जणाची, चार जणाची जी भीती आहे आणि जातीवाद आहे तो उखडून ठेवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तुकोबामुळे शिवबाला शिवबाला स्वराज्य लाभले. प्रेरणेने शिवबाच्या फुलेंनी ज्ञान वाटले. फुलेंच्या विचारांना दिला न्याय शाहूने. समतेवर शाहूंच्या भीमाने संविधान थाटले. नमस्कार, मी सौ लक्ष्मी दत्ता काकस, नगर बुलढाणा नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक निवडणूक लढवित आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
काय करणार
झालं? थांबा. मी सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. बुलढाणा शहर भयमुक्त व भ्रष्टाचार मुक्त करण्याचा संकल्प आहे. धन्यवाद.